प्राध्यापिका सौ बिनादेवी कुराडे यांना अन्नपूर्णा मानिनी पुरस्कार मिळाल्याबद्दल शिवराज विद्या संकुलात सत्कार. पुरस्कारानं जबाबदारी वाढते, कार्याला मिळतो नवा वेग. उज्ज्वलाताई दळवी. कुराडे कुटुंब आणि शिवराज परिवाराचं पाठबळ महत्त्वाचं, प्राध्यापक कुराडे यांचं मनोगत.
शिवराज विद्या संकुलामध्ये आयोजित सत्कार समारंभात संचालिका आणि संभाजीराव माने ज्युनियर कॉलेजच्या परीक्षा विभाग प्रमुख प्राध्यापिका सौ बिनादेवी कुराडे यांचा अन्नपूर्णा मानिनी पुरस्कार मिळाल्याबद्दल विशेष सन्मान करण्यात आला. सामाजिक कार्यकर्त्या सौ उज्ज्वलाताई दळवी यांच्या हस्ते त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर एस एम कदम होते. कार्यक्रमात सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे व उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी चिंध्यांच्या बाहुल्या या कादंबरीसाठी डॉक्टर श्रद्धा पाटील, ग्रीन व क्लीन कॅम्पस योजनेतील योगदानाबद्दल डॉक्टर विद्या देशमुख, प्राध्यापक तंझिला काझी, गेट परीक्षेत उत्तीर्ण प्राध्यापक प्रवीण सरनोबल, शिवराज फार्मसीचे विद्यार्थी शिवराज बिराजदार तसेच आकाशवाणी स्वर चाचणीत निवड झालेल्या अर्णव मच्छिंद्रबुवा व निमेश गिरीश देवार्डे यांचाही सत्कार झाला. सामाजिक कार्यकर्त्या सौ उज्ज्वलाताई दळवी यांनी यावेळी बोलताना सांगितले की पुरस्कार ही केवळ सन्मानाची बाब नसून ते सामाजिक जबाबदारीही वाढवणारी असते. या संधीचा उपयोग अधिक प्रेरक कामासाठी होणे आवश्यक आहे. सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी सांगितले की स्त्रियांचे कर्तृत्व आज समाजात ठसा उमटवत आहे. अशा कार्याचा गौरव होणे आवश्यक आहे. यामुळे त्यांना पुढील कामासाठी बळ मिळते. प्राध्यापिका सौ बिनादेवी कुराडे यांनी आपल्या सत्काराला उत्तर देताना सांगितले, मी आजवर जे कार्य केले ते आत्मीयतेने केले. पुढेही समाजासाठी योगदान देण्याचा प्रयत्न करेन. हे सगळं शक्य झालं ते कुराडे कुटुंबियांच्या पाठिंब्यामुळे आणि शिवराज कुटुंबियांच्या सहकार्यामुळेच. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक तानाजी चौगुले यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक स्वप्नील आर्दाळकर आणि प्राध्यापिका प्रियांका जाधव यांनी केले. आभार प्राध्यापक तानाजी भादुगरे यांनी मानले. कार्यक्रमात शिवराज महाविद्यालय व संभाजीराव माने कॉलेजमधील प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.